India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीच्या नेत्या तथा माजी नगराध्यक्ष प्रज्ञाताई बनसोडे यांच्या माध्यमातून तब्बल गत एक महिन्यांपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण, लाडका भाऊ तसेच मुलींसाठी श्रावणबाळ योजना अशा व इतर अनेक शासकीय योजना तसेच मतदार नोंदणी शिबीर, प्रामुख्याने सदर योजनांबाबत आवश्यक असणारे राष्ट्रीयकृत बँकांमधील झिरो बॅलन्स अकाउंट शिबीर आदींचे आयोजन. सदर शिबिराला नवरेनगर परिसरातील शेकडो महिलांचा अभूतपूर्व तथा उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्याचे लोकप्रिय तथा सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सदर योजनांचा लाभ तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहणार, माजी नगराध्यक्ष प्रज्ञाताई बनसोडे यांचा निर्धार. शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीचे नेत्या तथा माजी नगराध्यक्ष प्रज्ञाताई बनसोडे यांच्या माध्यमातून अंबरनाथ पश्चिमेकडील नवरेनगर येथील त्यांच्या शिवसेना शाखेत राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसेच लाडका भाऊ योजना, मुलींसाठी श्रावणबाळ योजना तसेच प्रामुख्याने सदर शासकीय योजनांसाठी आवश्यक असणाऱ्या राष्ट्रीयकृत बँकेमधील झिरो बॅलन्स अकाउंट ओपनिंग शिबिराचे आयोजन करण्यात आले असून माजी नगराध्यक्ष प्रज्ञाताई बनसोडे यांच्या माध्यमातून आयोजित सदर शिबिराला नवरेनगर परिसरातील शेकडो स्थानिकांनी, विशेषतः महिलांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत सदर योजनांसाठी लागणारे आवश्यक कागदपत्र जमा करीत सदर शिबिराचा लाभ घेतला. माजी नगराध्यक्ष तथा महिला आघाडीच्या नेत्या प्रज्ञाताई बनसोडे यांच्या माध्यमातून आयोजित सदर शिबिराअंतर्गत नवरेनगर शाखेच्या विभाग प्रमुख वैशाली मुळे, शाखा प्रमुख क्रांती पडवळ, उपशाखा प्रमुख सरिता मोता, राजश्री घाणेकर आदी महिला आघाडीच्या कार्यकर्त्या तथा पदाधिकाऱ्यांच्या विशेष सहकार्यातून सदर शिबिरांतर्गत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, मुलींसाठी श्रावणबाळ योजना अशा व इतर अनेक शासकीय योजना तसेच प्रामुख्याने सदर शासकीय योजनांसाठी आवश्यक असणाऱ्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये झिरो बॅलन्स अकाउंट ओपन करणे तसेच मतदार नोंदणी करणे अशा व इतर अनेक सुखसुविधांचा अंतर्भाव करण्यात आला असून जास्तीत जास्त नागरिकांनी, विशेषतः महिलांनी सदर शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन सदर शिबिराच्या आयोजिका तथा माजी नगराध्यक्ष प्रज्ञाताई बनसोडे यांनी यावेळेस केले. तसेच महाराष्ट्राचे लोकप्रिय तसेच सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली तथा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून सदर विविध शासकीय योजनांचा लाभ तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार सदर शिबिराच्या आयोजिका तथा माजी नगराध्यक्षा प्रज्ञाताई बनसोडे यांनी यावेळेस केला. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून प्रामुख्याने महिलांचा विचार करता घोषित करण्यात आलेल्या अनेक राज्य शासनाच्या योजनांबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच राज्य शासनाचे प्रज्ञाताई बनसोडे यांनी विशेष आभार मानले. Bureau report, India Times News.
जय महाराष्ट्र. अ, मी प्रज्ञा बनसोडे, माजी नगराध्यक्ष, अंबरनाथ.
अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अ, आमचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब व आमचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना व अ, वोटिंग फॉर्म्स हे आपण अ, माझ्या नवरेनगर शाखेत अ, आम्ही चालू केलेला आहे. तसाच महिलांचा भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. तसंच अ, माझी महिला आघाडीसुद्धा अ, भरपूर अ, प्रमाणे काम करत आहे माझ्याच अ, शाखेत. आणि अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, जसं साहेबांनी ही योजना काढलेली आहे, तसंच एक अ, लहान मुली जन्मतः येताच तिचा पण सुद्धा साहेबांनी हा विचार केलेला आहे. ती जसं वयात येईल तसं पाच हजार रुपये आणि ती अठरा वर्षापर्यंत होईल तसं लाख रुपये. आमचा महिलांचा विचार करता करताच साहेबांनी मा लाडका भाऊ ही पण योजना अ, आता आणलेली आहे. तर त्यामध्ये पण अ, बारावी पास असे कॅटेगरीज आहेत, काही रूल आहेत. तर जे बँकेत अ, जी लाईन लावावी लागते महिलांना की अ, पासबुकसाठी, नवीन अ, नवीन अकाउंट ओपन करण्यासाठी, ह्या योजनेत अ, जसे आपल्याला डॉक्युमेंट्स हवेत त्या डॉक्युमेंट्समध्ये काही अ, शून्य बॅलन्समध्ये आपण अ, जे अकाउंट ओपन करतो महिलांसाठी अ, आणि जसं बँकेमध्ये काही काही दलाल लोक अ, काही प्रॉब्लेम्स क्रिएट करतायत, ती त्यासाठी महिला लाईन लावतायत, तहसील ऑफिसमध्ये पण लाईन लावतायत. पण साहेबांनी जसे आदेश दिले आहेत त्याप्रमाणे अ, नगरसेवक असतील किंवा कोणी शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते असतील तर त्यांच्याकडे पण जाऊन महिला फॉर्म भरू शकतात. त्यांनी अ, तसेच माझ्या अ, शाखेत सुद्धा भरपूर महिलांनी फॉर्म भरलेले आहे आणि आपण झिरो बॅलन्स अकाउंट सुद्धा ओपन करून दिलेले आहेत. तर वेळात वेळ काढून त्या येत आहेत आणि फॉर्म भरतायत. तर आपण हे सगळे अ, कागदपत्र त्यांना जसे इझी उपलब्ध होऊ शकतात तर ते आपण इझी उपलब्ध करून देत आहोत. आणि मी भरपूरशा महिलांना असं आव्हान करते की त्यांनी आपल्या जवळच्या अंगणवाडी असेल, अ, सेविका असतील किंवा तुमच्या इकडचे नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, तर त्यांच्याजवळ जाऊन तुम्ही ह्या योजनेचा लाभ घ्यावा. आणि अ, ही आपली डेडलाईन आहे तीस ऑगस्टपर्यंत, तर आपल्याकडे वेळ आहे, पण वेळेचा लवकरात लवकर उपयोग करून हे फॉर्म भरावेत आणि ही योजना नक्कीच तुम्हाला अ, मार्ग देईल. आणि अ, मुख्यमंत्री साहेबांचे मी खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी ज्या योजना आपल्याला लागू केल्या आहेत, त्यात लाडकी बहीण आहे, त्या लाडके भाऊ आहे आणि त्यात बरेच असे योजना त्यांनी आपल्यासाठी आणल्या आहेत. सध्या आम्ही आपल्या अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष प्र प्रज्ञा बनसोडे यांच्या माध्यमातून आम्ही इथे लाडकी बहीणचे बरे बरेच आम्ही या फॉर्म भरून घेतले. वोटिंगचे पण आम्ही फॉर्म भरले, त्यात दोनशे फॉर्म भरले आणि लाडकी बहिणीचे पण आम्ही दोनशे फॉर्म भरून झाले. त्यात महिलांचा ब असा खूपच चांगला प्रतिसाद मिळतो आहे आम्हाला आणि अजूनही लेडीज येत आहे, विचारतात आहे आणि फॉर्म भरून जातात आहे. तर साहेबांचे खूप खूप आभार की त्यांनी महिलांसाठी एवढे जे योजना काढले त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांकडून ज्या ह्या योजना मिळालेल्या आहेत आम्हा महिलांना, लाडकी बहीण योजना आणि लाडकी भाऊ योजना, परत लहान मुलींसाठी श्रावणबाळ योजना, परत अशा काही योजना त्यांनी केलेल्या आहेत. ते सगळे इथे आम्ही फॉर्म झिरो बॅलन्स याचे कोणाकडे अकाउंट नव्हते तेही आम्ही माजी नगराध्यक्ष पं प्रज्ञा बनसोडे यांच्या स शाखेमध्ये आम्ही ते सगळे भरून घेत आहोत. तरी जवळजवळ महिलांचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
जय महाराष्ट्र. श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून जी योजना आम्हाला मिळालेली आहे त्यांच्याबद्दल त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभार मानतो. आमच्या इथले नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे ह्या देखील आम्हाला खूप प्रतिसाद देत आहेत. सगळे लाडकी बहीण वगैरे आणि वोटिंग I डीचे पण प्र फॉर्म भरून घेत आहेत. झिरो अकाउंट बॅलन्स त्यांनी आम्हाला इथे ओपन करून दिलेलं आहे. बँकेमध्ये जाऊन लाईन लावण्याची आम्हाला गरज लागली नाही. त्याच्याबद्दलही आम्ही त्यांचे खूप आभार मानतो. जय हिंद.